नांदेडच्या जवाहरनगर येथील जुन्या पिढीतील आंबेडकरी गायक अर्जुन साळीग्राम पैलवान यांचे 16 सप्टेंबर रोजी वृद्धापकाळाने वयाच्या 65व्या वर्षी दुःखद निधन झाले असून आज 17 सप्टेंबर रोजी तुप्पा येथील स्मशानभूमीत त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात आले. आंबेडकरी गीत गायनातून समाज प्रबोधन करणारे अर्जुनराव साळीग्राम यांचे कार्य महत्त्वपूर्ण असून तरुण कलावंतांसाठी प्रेरणादायी होते. त्यांच्या पश्चात एक मुलगा, तीन मुली, जावई, नातू असा परिवार आहे. अर्जुन पंडित यांच्या निधनाने आंबेडकरी गीत गायनात पोकळी निर्माण झाली असल्याची खंत अनेकांनी व्यक्त केली. प्रख्यात आंबेडकरी गायक क्रांतिकुमार पंडित यांचे ते वडील होते. याप्रसंगी नांदेड शहरासह परिसरातील नागरिक व कलावंत मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मी राहुल भीमराव कोकरे, बहुजन समाज पार्टीचे सदस्य, प्रदेश सदस्य तथा कार्यकारी सदस्य. आज तुप्पा या मुकामी आमचे प्रख्यात गायक, जे आंबेडकरी जुने आंबेडकरी चळवळीचे जुने गायक आयुष्यमान कालवश अर्जुनराव पंडित यांचं निधन झालेलं आहे आणि त्यांनी या तुप्पा या गावामध्ये, आसपासच्या खेड्यामध्ये भरपूर समाजाला समाज प्रबोधन केलेलं आहे आणि गीताच्या माध्यमातून समाजात जे जुनी गाणे गाणारे लोक आहेत त्यांच्या माध्यमातून समाजाला फार गीताच्या माध्यमातून प्रेरित केलेलं आहे. त्यामुळं मी माझ्या बहुजन समाज पार्टीच्या वतीने त्यांना व माझ्या परिवाराच्या वतीने मनपूर्वक श्रद्धांजली अर्पण करतो.
पैलवान या नावाने ते ओळखत होते, परंतु आंबेडकरी जुन्या काळातील चळवळीतील आपल्या गीत गायनाच्या माध्यमातून ते आंबेडकरी चळवळ जिवंत ठेवण्याचं काम करत होते. खरं तर त्यांचं आवडतं गाणं आणि सर्व जनतेला आणि गावातील सर्व नागरिकांना जे परिचित असलेलं बंधुरे रुपया देरे दे शिपाया या गाण्यानं अगदी लहान मुलापासून जे वरिष्ठापर्यंत ते परिचित असलेले, परंतु त्यांच्या या चळवळीमध्ये दिलेल्या योगदानानं निश्चितच त्यांच्या घराण्यामध्ये आणि घरामध्ये सुद्धा वातावरण निर्मिती झाली. त्यांचा मुलगा क्रांतिकुमार पंडित आज तुम्ही पाहत आहात की संबंध महाराष्ट्रभर आपल्या गीताच्या माध्यमातून समाज प्रबोधनाचं फुले फुले शाहू आंबेडकरांची चळवळ जिवंत ठेवण्याचं काम ते सातत्याने करत आहेत. खरं तर असं नेतृत्व समाजाला जपायला हवं होतं, परंतु निसर्गाच्या पुढं कुणाचे काही चालत नाही. दुःख आणि मृत्यू हे अनित्यवाद आहे. म्हणून पंडित परिवारात जे दुःखाचा डोंगर कोसळला आहे त्या दुःखामध्ये आपण आलेले सर्व मित्रपरिवार आणि सर्व नातेवाईक या दुःखामध्ये सहभागी आहेत. मी या ठिकाणी थांबतो आणि त्यांना शेवटची आदरांजली वाहतो.
तथागत भगवान बुद्ध बाबासाहेब आंबेडकरांचे विचार पेरणारी माणसं एक खंदे कलावंत म्हणून या चळवळीला योगदान देत असतात आणि आज ज्याप्रमाणे ज्येष्ठ गायक अर्जुनजी पंडित हे त्यांचं निधन झालेलं आहे. तर ही खरोखरच एक सांस्कृतिक चळवळीला, एक प्रबोधनकारी चळवळीची फार मोठी हानी आहे. अर्जुनराव हे अतिशय पहाडी आवाजाचे गायक म्हणून या परिसरामध्ये परिचित होते आणि त्यांच्या गायनाच्या माध्यमातून या परिसरामध्ये फार मोठ्या प्रमाणावर फुले, शाहू, आंबेडकर, बाबासाहेबांची गाणी या समाजामध्ये पेरण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. अशा या दुःखद प्रसंगी मी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो, त्यांच्या कार्याला त्रिवार वंदन करतो.
तुप्पा येथील रहिवासी कालवश अर्जुनरावजी पंडित यांचं आज अल्पशा आजारानं दुःखद निधन झालेलं आहे. खरं पाहिलं तर त्यांनी पूर्ण आयुष्यभर काबाड कष्ट करून आपलं कुटुंब वाढवलं आणि आपल्या गायकीमधून देखील समाज प्रबोधन त्यांना जसं करता येईल त्या पद्धतीनं त्यांना करत राहिले आणि खऱ्या अर्थानं त्यांच्या प्रबोधनापेक्षाही त्यांनी आपले लेकरं खूप चांगले घडवले. त्यांचा मुलगा क्रांतिकुमार पंडित आज महाराष्ट्रातील एक ख्यातनाम गायक म्हणून पुढे आलेला आहे. एक कष्टकऱ्याचं लेकरू म्हणून आज तो खऱ्या अर्थानं पूर्ण महाराष्ट्रामध्ये आंबेडकरी चळवळ जे आहे ते गायनाच्या माध्यमातून पोहोचवण्याचं काम करत आहे आणि त्यांच्यावरती आज दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. आणि त्यामुळं भारतीय बौद्ध महासभा नांदेड शहर शाखेच्या वतीनं मी त्यांना विनम्र अभिवादन आणि त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
तुप्पा जवाहरनगर येथील ज्येष्ठ उपासक अर्जुनराव पंडित जे जुन्या पिढीतील अत्यंत महत्त्वपूर्ण गायक होते आणि त्यांनी या गायकीच्या माध्यमातून समाज परिवर्तनाचं अनेक ठिकाणी काम केलेलं आहे आणि ते करत असताना समाजाच्या सुखदुःखामध्ये ते नेहमी सहभागी असायचे. आजपर्यंत त्यांची कीर्ती या परिसरामध्ये पोहोचलेली आहे. त्यांचे सुपुत्र, त्यांचे वारसदार का सुप्रसिद्ध गायक जे युवा गायक आहेत, कशाची अपेक्षा न करता समाज प्रबोधनाचं जे काम करतात ते क्रांती कुमार पंडित त्यांचे सुपुत्र आहेत, ते त्यांचा वारसा या ठिकाणी चालवत आहेत. मी समस्त आंबेडकरी चळवळीच्या वतीनं त्यांना या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. जय भीम.
जुन्या पिढीतील गायक अर्जुनरावजी पंडित तुप्पेकर यांचं काल अल्पशा आजाराने निधन झालेलं आहे. अर्जुनराव पंडित हे जुन्या पिढीतील एक पट्टीचे चांगले गायक होते. त्यांनी त्यांच्या गायकीच्या माध्यमातून बाबासाहेब आंबेडकरांची जी चळवळ आहे ती खेड्यापाड्यामध्ये पोहोचवण्याचा प्रयत्न केला, समाजाला जागृत करण्याचा प्रयत्न केला. त्याचबरोबर बाबासाहेबांच्या चळवळीकडे समाजाला दिशा देण्यासाठी चांगल्या प्रकारचं प्रबोधन केलं.
आणि हे करत असताना त्यांना पाटील या नावाने सुद्धा लोक ओळखायचे. मला असं वाटतं की पहिलवान म्हणूनही त्यांना ओळखायचे. नक्कीच त्यांनी त्या काळामध्ये कुस्त्या खेळल्या असाव्यात. त्या माध्यमातून एक पूर्वीच्या काळी खेळाला महत्त्व असायचं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या निमित्ताने सुद्धा पूर्वीचं स्वरूप जे होतं, कुस्त्या वगैरे अशा आयोजित केल्या जायच्या, खेळ खेळल्या जायचे वेगवेगळ्या प्रकारचे काठीचे वगैरे, कवायती वगैरे. तर त्या काळामध्ये त्यांनी निश्चितच पैलवानकीच्या माध्यमातून त्या खेळाला सुद्धा एका उंचीवर नेण्याचा प्रयत्न केला.